आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा येथून राज्यातील 1000 आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचं दूरदृश्य प्रणालीद्वारे 20 सप्टेंबर रोजी उद्घाटन करण्यात येणार आहे. कौशल्य विकास संकल्पनेचा अधिकाधिक लाभ युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येत आहे. यामध्ये जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी अशा एकूण 47 महाविद्यालयांमधील केंद्रांचा समावेश आहे. वर्धा येथील स्वावलंबी शाळेच्या प्रांगणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विश्वकर्मा कौशल्य योजनेच्या लाभार्थ्यांना मार्गदर्शन करणार असून त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. यावेळी कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन करण्यात येणार आहे. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाच्या शासन निर्णयान्वये राज्यातील 1000 नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यासाठी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे. महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याच्या दृष्टिकोनातून राज्यातील 1000 नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र स्थापन करण्यात येत आहे. यात गडचिरोली जिल्ह्यातील 13 केंद्रांचा समावेश असून 20 सप्टेंबरला दुपारी 12:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने वर्धा येथून या केंद्राचं उद्घाटन करण्यात येणार आहे. विदर्भ क्षेत्रातील मसाल्यांची निर्यात या विषयावर एका कार्यशाळेचं आयोजन परकीय व्यापार महासंचालनालय DGFT द्वारा उद्या 18 सप्टेंबर गुरुवार रोजी नागपूरच्या सिव्हिल लाईन्स स्थित उद्योग भवन इथं सकाळी 11 वाजतापासून करण्यात आलं आहे. भारतीय व्यापार सेवेच्या सहाय्यक परकीय व्यापार महासंचालक स्नेहल ढोके यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन होईल. आज बीटेकच्या तृतीय सेमिस्टर विद्यार्थ्यांसाठी एक पेड माँ के नाम या एक दिवसीय विशेष वृक्षारोपण मोहिमेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम भारतीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान नागपूर कॅम्पसमध्ये सकाळी 10 ते दुपारी 12 पर्यंत नियोजित होता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात सुरभी बेगुसराय बिहार निर्मित राष्ट्रकवी श्री रामधारी सिंह दिनकर रचित रश्मीरथी या एकल प्रस्तुती नाटकाचे आयोजन उद्या बुधवार 18 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता करण्यात आले आहे. कॅम्पस चौक ते अंबाझरी टी पॉईंट मार्गावरील विद्यापीठाच्या गुरुनानक भवन येथे हा कार्यक्रम होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.